चला, मस्त मस्त ताजी ताजी कांद्याची पात घेतलेली आहे, आता भाजी करूया. बाकीचा आज डबा मागवायचा, पण पालेभाजी मस्त करणार आहे. एक तर खाण्यासाठी आणि दुसरे व्हिडिओ. हा आले आले, थांबा केळीवाले मामा. वीस रुपयाची केळी घेतलेली आहे. कांद्याची पात की नाही आधी चिरून घ्यावी लागते आणि नंतर धुवावी लागते, कारण जर का तुम्ही आधी धुतलीत ना ती सगळी अशी लुळूपुळू पडून जाते अगदी, की मग नंतर चिरताच येत नाही. त्यामुळे आधी आज आता मस्त कराकरा चिरून घेणार, स्वच्छ करून घेणार, नाही तर काय स्वच्छ करायची हेही कळत नाही, आणि नंतर चिरणार. आज उलट. हा जो दोरा आहे हा दोरा सुद्धा सांभाळून ठेवायचा, का माहिती आहे काय, आपली केरसुणी झाडू नवीन असतो की नाही त्याला बांधायला लागतो, म्हणून एवढासा हा दोरा बांधून जपून ठेवायचा. दिस इज संसार. बघा हे एवढा सगळा कचरा निघाला एवढ्या पेंडीमध्ये, आणि एवढी पेंडी सगळी स्वच्छ, पण किती माती माती आहे बघा. आता जाऊन पहिलं धुवून आणूया. मला काय आज एवढी लागणार आहे पेंडी, तेवढ्याची उद्या पचडे करूया. एवढी पेंडी लागणार आहे ही आता आता जाऊन धुवून आणूया पहिलं. पाणी आलं आत्ता, त्यामुळे सगळं पाणी भरून ठेवलं. हे इकडे असं खालीच सगळी घाण आहे, हे बघा किती माती निघाली. आता आलेच आहे तर सगळंच धुवून टाकते. हे बघा किती माती निघाली, मगाशी किती पाणी स्वच्छ होतं. चला आता चिरूया. तर चॉपर आहे, सुरी आहे, पण कांद्याची पात ना ही अशी विळीवरच छान होते, फारच मस्त येते मला चिरता विळीवर. हे बघा सगळ्यांना येत नाही विळीवर चिरता. हे आधी कांदे काढून ठेवूया, हे कांदे नंतर ह्याच्यातच टाकून देऊ, अगदीच बारके आहेत, कोण खाणार पण नाहीत, नाहीतर तसेच वाळून जातात. हे आता असं काढायचं. विळीवर सगळ्यांना चिरता येत नाही, अलीकडच्या मुलींना तर विळीवर काहीच येत नाही. मी तर खूप जणांना असं कात्रीनं कापताना बघितले, कात्री वापरतात म्हणजे भाजी कापायला, भेंडी कापायला हे कात्री वापरतात, म्हणजे असते स्पेशल त्याची ती शिवणाची कात्री, पण आम्हाला हे असंच छान वाटतं असं.
चल, आज मी आता लोखंडाच्या तव्यात चला लोखंडाच्या तव्यात करूया भाजी. खरं लोखंडाचा तवा ठेवलाय वरती, तो आता नक्की गंजलेला असणार पाच सहा महिन्यानंतर, कारण पावसाळा झाला त्याच्यानंतर मग तो गंजला असणार. आता त्याला परत तेल लावून सेट करायला पाहिजे. त्याच्यापेक्षा आपली आहेच की लाडकी हिंडाली आमची, त्याच्यातच करूया. हिंडाली आमच्या. इथे कांदे तेवढे मी कापून घेते. इथं मुळं आहेत त्याची बाजू इकडं ठेवायची आणि इकडच्या बाजूने असा कांदा कापणार मी. मी काय करते ते दाखवते तुम्हाला, तुम्ही काय करता ते तुम्ही मला सांगू शकता. आणि दुसरी गोष्ट नेहमीप्रमाणे एक आधीच सांगते, छान कमेंट्स ठेवल्या जातात आणि वाकड्या तिकड्या चकड्या कुचक्या नासक्या कमेंट या उडवल्या जातात. बघते बघते बघते, नाही तर त्या कर कमेंट्स करणाऱ्या लोकांना व्हिडिओमध्ये आपल्या इंटरेस्ट नाही, त्यामुळे त्या वाईट कमेंट करणाऱ्यांना काही वेळेला मी ब्लॉक करून टाकते, कारण त्यांच्या जीवाला कशाला त्रास ना आपले व्हिडिओ बघून. हां, त्यामुळे चांगल्याच कमेंट्स करा, आवडत असेल तर बघा, नसेल तर सोडून द्या, कळलं का? पण अगदीच वाकडं तिकडं बोलायचं करायचं मग काय होतंय, मी कटच करून टाकते हो, ब्लॉकच करते ना. त्यामुळे चला आता आपण या कढईमध्ये एवढी आता भाजी करणार आहोत, एवढ्याची एवढीशीच होणार, ही विरघळणार सगळी, ताजी आहे ना. हा कांदा चिरून घेतला आहे आणि हा फोडणीचा डबा. एकदम सिंपल भाजी करणार आहे, कारण की एकदम भाजी ताजी आहे, त्यामुळे फार काय त्याला सजवणार नाही आहे. आणि हे सगळी मुळं काढलेली आहेत, ही झाडात टाकून देऊया, खत होतं. जिरं टाकलं, जरा तेल गरम झाल्यावर हा कांदा टाकून देऊ. गॅस बारीकच आहे आपला, तो काय ताजा ताजाच कांदा आहे, कोवळा कोवळा. हळद, हिंग होलसेलमध्ये, किंचित तिखटाची पूड, गूळ आहेच इथे आपल्याकडं, तो इथं ठेवून देते म्हणजे नंतर विसरायला नको. ऑलमोस्ट सर्व झालेलं आहे आपलं, बास तेवढंच, त्याला जास्त नाही शिजवायचं आपल्याला. आता आणि ह्याला काही पाणी घालायची गरज नाही, कारण मुळात ह्या पालाभाजीला पाणी खूप असतं आणि त्यात आपण धुतली ना तो ओलावा असतोच की त्याच्यात, त्यामुळे ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही. आणि बारीकच ठेवायचं, नाहीतर जळून जाईल. ओके, फोडणीचा डबा बाजूला ठेवूया. मीठ घालायचं आहे, लक्षात ठेवा, म्हणून मिठाची बरणी बाहेर काढून ठेवूया, म्हणजे लक्षात येईल घालायचंय म्हणून. चला मस्त. फार तेल घालायचं नाही, फार कमी पण तेल चालत नाही याला. कमी तेलाच्या भाज्या मी करत नाही. तेल तेल हे शरीराला पाहिजेच. Vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin K हे सगळेजण फॅट सोल्युबल आहेत, त्यामुळे पोटात स्निग्धता जायला पाहिजे. जेवढं तुम्ही कोरडं कोरडं खाल तेवढं तुम्हाला व्हिटॅमिन डिफिशियन्सी होणार, कॅल्शियम डिफिशियन्सी होणार. कळलं का? चला आता मीठ घालू आपण याच्यात. मीठ काही जास्त घालू नका हं, कारण ती भाजी नंतर कमी होणार आहे, आगळणार आहे, आगळणार आहे, विरघळणार आहे, काय म्हणायचं ते म्हणा. हे बघा, काही घालणार नाही मी आज याच्यात. सगळं झाल्यावर थोडासा संबार मसाला घालणार आहे टेस्टला. मेथकूट किंवा संबार मसाला काही घाला, चालतं, छान लागतं. पीठ लावलं तरी मस्त लागणार आहे ते. फ्रीजमध्ये एवढंसं पीठ मला सापडलेलं आहे, डाळीचं पीठ ठेवलं होतं, ते आत्ता उपयोगी पडला. मी रोज वापरत नसल्यामुळे माझ्याकडं शक्यतो एवढं एवढंसंच काहीतरी ठेवलेलं असतं, ते मिळालं. आता अजून आता पीठ आणून ठेवायचं. तर असं आहे, असतं सर्व फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये इतकं काय काय भरलेलं असतं काय विचारू नका. मस्त भाजी शिजलेली आहे. आता थोडासा संबार मसाला घालणार आहे, घातला म्हणजे मी आता संबार मसाला आणि थोडंसं डाळीचं पीठ. फार पण भाजी मला वाढवायची नाही आहे, नाहीतर मग ती संपता संपत नाही, नुसती चवीपुरती.
बस, गॅस बा बारीकच आहे. काहींना तुमच्यापैकी असा आवाज केलेला आवडत नाही. असा आवाज केला की राग येतो. <laughs> असा आवाज करायचा नाही हा, राग येतो आम्हाला. हम्म. मस्त झालेली आहे. झाकण ठेवूया, गॅस बंद करून टाकूया. जागच्या जागी वस्तू. पुन्हा एवढं पीठ पुढच्या वेळेला उरलो, एखाद दिवशी कढी करायला. चला ओ, जेवायला बसूया ओ. बघा किती मस्त झालेली आहे. याच्यावर पाणी सुटलेलं आहे, दिसलं का? कशी मस्त वाफ आलेली आहे. हे बघा किती सुंदर झालेली आहे भाजी. आता ही संपून जाईल एवढी भाजी. चला हो, जेवायला घेतलेला आहे मी. तर आता मी पहिलाच घास घेणार आहे. किती छान झाली आहे, मस्त, खूप छान झाली आहे भाजी. हिरवा पाले पाला पाला पाचोळा, मस्त.